तुम्ही RPIचे नेते आहात, तर तुम्ही तुकाराम कातेला सहकार करता का?
हो, निश्चितपणे. आणि माझा आदरणीय तुकाराम काते साहेब ज्यावेळी 2014ला आमदार झाले, त्यावेळेला अणुशक्तीनगर विधानसभेचे आमदार झाल्याच्यानंतर ज्यांचा विकासाचा जो कार्यक्रम होता तो फार मोठा होता. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी कामं केली आणि त्या कामामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे वाशी नाक्याला सह्याद्रीनगरला एक फार मोठा डोंगर आहे. त्या डोंगरावरती सिक्कीम राज्यामध्ये भव्य दिव्य बुद्ध पार्क आहे, त्याची प्रतिकृती त्या ठिकाणी साकार करावी आणि एक जगाला शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध त्यांच्या नावानं बुद्ध पार्क एक चांगलं व्हावं आणि मुंबईला एक तीर्थस्थळ, एक पर्यटनस्थळ व्हावं अशा प्रकारची त्यांची संकल्पना होती. आणि ती संकल्पना पूर्ण करण्यासाठी त्यांनी स्वतःहून त्या जागेची पाहणी करून त्या जागेवरती ज्या ज्या काय परवानग्या लागतात त्या परवानग्या काढून एक 2.5 ते 3 एकराच्या जागा संपादन करून त्या ठिकाणी बुद्ध पार्क होण्यासाठी अथक प्रयत्न केले. आणि एक सुरुवातीलाच त्यांना 3 कोटी रुपये शासनाचे मंजूर केले आणि त्या ठिकाणी बाँड्री, त्या जागेची बाँड्री करण्यासाठी तो प्रयत्न केले. परंतु दुर्दैवानं म्हणा किंवा सुदैवानं म्हणा, 2019ला लगेच निवडणूक लागली आणि निवडणूक लागल्यामुळे आचारसंहिता सुरू झाली. आचारसंहितेच्या अगोदर बुद्ध पार्कचं भूमिपूजन तत्कालीन खासदार राहुल शेवाळे साहेब, RPIचे नेते गौतम सोनवणे आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये ते भूमिपूजन झालं. परंतु 2019ला कातेसाहेबांचा पराभव झाला आणि नंतर त्या ठिकाणी माननीय नवाब मलिक साहेब निवडून आले. आणि नवाब मलिक साहेब निवडून आल्याच्या नंतर मी स्वतः पुढाकार घेऊन कातेसाहेबांना विनंती केली की साहेब, आपण जर नवाब मलिक साहेबांच्याकडे गेला, आपण जर त्यांच्याबरोबर बोललो तर तुमचं अपूर्ण राहिलेलं काम आता आलेले विद्यमान आमदार नवाब मलिक साहेब पुढे नेतील असा मला विश्वास वाटतो. माझ्या विनंतीला मान देऊन कातेसाहेब आणि मी आम्ही सकाळ सकाळी 9 वाजता माननीय नवाब मलिक साहेब यांच्या घरी गेलो. नवाब मलिक साहेबांनी आमचं स्वागत केलं आणि सगळी फाईल बघितल्याच्या नंतर कातेसाहेबांना नवाब मलिक यांनी अभिवचन दिलं की माझी मुलगी आर्किटेक्ट आहे, सुंदर आपण त्या ठिकाणी बुद्ध पार्क उभारू, तुम्ही निश्चिंत राहा, हे आपण काम करू. परंतु पुढे काय तसं हालचाली दिसल्या नाही. आणि आत्ता त्या बुद्ध पार्कचा नवा वाद चेंबूरमधले काही आमचे बौद्ध बांधव करतात आणि 3 कोटीऐवजी 11 कोटी आणले अशा प्रकारचा चुकीचा संदेश लोकांपर्यंत पोचवून जो तुकाराम कातेंचा विजयाचा मार्ग आहे त्याला अडथळा आणण्याचा ह्या ठिकाणचे लोक खोडसाळपणे प्रयत्न करतात, परंतु त्याला कुठेही लोक भीक घालणार नाहीत. आणि कातेसाहेबांना
Reporter Shreyas Yadav, KTV News, Chembur.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.